नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूज मराठीच्या या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सर्व भारतीय नागरिकांना महाराष्ट्र रफ्तार न्यूज मराठीतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नगर परिषद उमरगा, स्वच्छ शहर, सुंदर शहर, हरित शहर. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रिय नागरिक हो, दिवाळी हा आनंद, उजाळा आणि स्वच्छतेचा सण आहे. आपण आपले घर, अंगण, परिसर स्वच्छ ठेवतो, पण शहरही तेवढेच स्वच्छ ठेवणं आपलं कर्तव्य आहे. स्वच्छ दिवाळीसाठी काही सूचना. फटाके फोडताना सुरक्षित अंतर ठेवा आणि पर्यावरणपूरक फटाक्यांना प्राधान्य द्या. वापरलेले कागद, प्लास्टिक, फटाक्यांचे अवशेष यांचा योग्यरित्या वर्गीकरण करून कचरा पात्रात टाका. ओला, सुका, घातक कचरा वेगळा करा आणि तो स्वतंत्रपणे द्या. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नका. उत्सवात वापरलेली सजावट आणि प्लास्टिक वस्तू पुन्हा वापरण्याचा प्रयत्न करा. शेजाऱ्यांना, मित्रपरिवाराला, लहान मुलांनाही स्वच्छतेबद्दल प्रेरित करा. चला, स्वच्छ दिवाळी, सुंदर उमरगा हा संकल्प करूया. आपल्या सहकार्यानेच आपले शहर अधिक स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी बनेल. मुख्य अधिकारी, नगर परिषद उमरगा.